मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसची आजची ही थंड सकाळ आहे. आम्ही महाबळेश्वरच्या मंद सूर्यप्रकाशातून आणि तिथल्या प्रसिद्ध थंड हवेतून निघालो आहोत आणि गाडी आंबेनळी घाटाच्या रस्त्यावर आणली आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा चाळीस किलोमीटरचा घाट म्हणजे जणू निसर्गाचा रोलर कोस्टर. महाबळेश्वरच्या उंच माथ्यापासून पोलादपूरच्या माळरानापर्यंत उतरणारा हा रस्ता तुम्हाला साहस, सौंदर्य आणि शांतता सगळंच एकाच वेळी देतो. महाबळेश्वर सोडताच आंबेनळी घाटाचा पहिला टप्पा सुरू होतो. मार्चमध्ये हवा अजूनही थंड आहे, पण हिवाळ्याचा जोर ओसरलेला आहे. सूर्याची मंद किरणं डोंगरावर पडलेली आहेत. गाडीच्या खिडकीतून येणारी हवा चेहऱ्याला हलकेच स्पर्श करते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवी झाडं, आंबा, वड, पिंपळ आपलं स्वागत करतात. सुरुवातीला रस्ता हळूहळू खाली उतरतो आणि मग डोंगराची उंची आपल्याला जाणवायला लागते. एका बाजूला उंच डोंगराची भिंत, दुसऱ्या बाजूला खोल दरी आणि मध्ये आंबेनळी घाट. मार्चमध्ये धुकं फारसं नसतं, त्यामुळे दृश्य स्पष्ट दिसतं.
डोंगराच्या मधून वाहणारे छोटे ओढे, त्यांचा मंद खळखळाट आणि कधीकधी झाडावर बसलेले रंगीबेरंगी पक्षी, हे सगळं तुम्हाला एका वेगळ्याच जगात घेऊन जातं. रस्ता इतका वळणदार आहे की प्रत्येक कोपऱ्यावर नवीन आश्चर्य वाट पाहत असतं. हा नळीसारखा मार्ग, ज्यामुळे या घाटाला आंबेनळी हे नाव मिळालं असावं, आपल्याला डोंगर भेदत पुढे घेऊन जातो. घाटातून खाली उतरताना रस्ता अधिकच नागमोडी होतो. रस्ता काही ठिकाणी इतका अरुंद आहे की समोरून गाडी आली तर थांबून वाट द्यावी लागते. एका बाजूला डोंगर, दुसऱ्या बाजूला खोल दरी, हा थरार तुमच्या हृदयाचे ठोके वाढवतो. मार्चमध्ये दगड कोसळण्याचा धोका कमी असतो, पण तरीही सावधपणे गाडी हाकावी लागते.
मित्रांनो, आंबेनळी घाटाची वैशिष्ट्ये म्हणजे हा घाट सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर आणि रायगड जिल्ह्यातील महाड या दोन शहरांना जोडतो. या घाटाची उंची सुमारे दोन हजार फूट आहे. हा रस्ता वळणदार आणि काहीसा अवघड पण निसर्गरम्य आहे. या घाटामध्ये आपल्याला दाट जंगल पाहायला मिळतं, धबधबे पाहायला मिळतात, दऱ्या आणि पर्वतरांगा ह्या प्रचंड प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. पावसाळ्यात या घाटातून दिसणारे धुके, वाहते धबधबे आणि हिरवेगार निसर्गदृश्य हे पर्यटकांना नेहमी आकर्षित करत असतात. मित्रांनो, पूर्वीच्या काळात हा घाट कोकण आणि देश या भागातील महत्त्वाचा व्यापारी मार्ग होता. हा घाट शिवकालीन इतिहासाशी संबंधित असून स्वराज्याच्या स्थापनेसाठी गड किल्ल्यांच्या संरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचा होता.
महाबळेश्वरहून पोलादपूरकडे आंबेनळी घाटातून उतरणं म्हणजे फक्त एक ठिकाण सोडून दुसऱ्या ठिकाणी जाणं नाही, हा एक अनुभव आहे जिथे तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवता, इतिहासाला स्पर्श करता आणि साहसाचा थरार अनुभवता. मार्चमध्ये हा प्रवास अधिकच खास होतो, कारण धुक्याशिवाय स्पष्ट दिसणारी दृश्य, थंड पण सौम्य हवा आणि शांततेचा तो अनमोल ठेवा आहे. मग कधी निघणार आहात तुम्ही या साहसाला? गाडी स्टार्ट करा, खिडकी उघडा आणि आंबेनळी घाटाच्या या रस्त्यात हरवून जा, कारण हा प्रवास फक्त डोळ्यांसाठीच नाही, तर आत्म्यासाठीही आहे.